गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
धारदार शस्त्रांची विक्री करणाऱ्या दोन इसमांना अटक, 37 हत्यारे जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने धारदार शस्त्रांची अवैध विक्री करणाऱ्या दोन इसमांना अटक करत 37 हत्यारे जप्त केली. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी जिल्ह्यात कोम्बिंग ऑपरेशन राबवण्याचा आदेश दिला होता. मंगळवारी दिनांक 19 फेब्रुवारी शहर हद्दीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन सुरू असताना पोलिसांना गोखले कॉलेज ते हॉकी स्टेडियम रोडवर विश्वपंढरीजवळ दोन इसम लाल रंगाची मोफेड गाडी लावून धारदार हत्यारे विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने छापा टाकून दोघांना ताब्यात घेतले. सुनील सिंह मनोहरसिंह दुधाणे, वयवर्ष 32, राहणार म्हैसूर, कर्नाटक. गोविंदसिंह भारतसिंह टाक, वयवर्ष 29, राहणार निपाणी, बेळगाव यांच्याकडून तीन तलवारी, तीन गोपत्या, पाच खंजीर, दोन सत्तूर, चार कोयते, 20 चाकू, मोपेड गाडी, मोबाईल आणि रोख रक्कम असा एकूण 91,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपींविरुद्ध जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार कृष्णात पिंगळे, युवराज पाटील, परशुराम गुजरे, अमित सर्जे, अरविंद पाटील, वैभव जाधव, राजेश राठोड, नामदेव यादव, महादेव कुराडे यांनी केली. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी ही मोठी कारवाई करत मोठ्या प्रमाणावर हत्यारे जप्त केली आहेत. या प्रकरणामुळे कोणत्याही अनुसूचित प्रकार घडण्याआधीच पोलिसांनी संभाव्य टाळला आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.